महाड आरोग्य अभियान, तालुका आरोग्य अधिकारी, महाड पंचायत समिती, सुदर्शन केमिकल कंपनी यांच्या संयुक्त विद्यमाने आशा दिवस कार्यक्रम वीरेश्वर हॉल महाड येथे संपन्न झाला. 16 एप्रिल रोजी सकाळी 11 वाजता तालुका आरोग्य अधिकारी डॉक्टर बावडेकर यांच्या अध्यक्षतेखाली ग्रामीण विभागातील आशा सेविका आशा दिवस म्हणून त्यांचा विशेष सत्कार करण्यात हा कार्यक्रम आयोजित करण्यात आला होता. या कार्यक्रमाची सुरुवात डॉक्टर संध्या बुटाला यांनी दीप प्रज्वलन करून डॉक्टर बावडेकर यांनी सर्व महामानवांच्या प्रतिमेस पुष्पहार अर्पण करून केली. तर प्रथम आरोग्य आशा सेविकेने प्रमुख पाहुण्यांचे स्वागत केले आणि स्वागत गीताने त्यांचे स्वागत केलं. या कार्यक्रमासाठी प्रमुख अतिथी म्हणून doctor Sandhya Butala, doctor Shraddha Surve, Sudarshan chemical HR manager Sanjay Kachare, Nitin Bawdekar, doctor Padmini Berlikar, Yogita Sarkale, Dishant Dhale तसेच बहुसंख्य आरोग्य अधिकारी अशा आशा सेविका उपस्थित होत्या. प्रथम सर्व पाहुण्यांचं पुष्पहार आणि पुष्पगुच्छ देऊन स्वागत करण्यात आलं. या कार्यक्रमासाठी विशेष अतिथी म्हणून पत्रकार किशोर किरवे, पत्रकार तुकाराम साळुंखे, पत्रकार नितेश लोखंडे, निलेश लोखंडे उपस्थित होते.
नमस्कार, मी डॉक्टर संध्या सचिन बुटाला, महाड. आज आशा सेविका दिवस म्हणून वीरेश्वर मंदिर येथे सुदर्शन केमिकलकडनं अरेंज करण्यात आलेल्या कार्यक्रमासाठी आपण इथे सगळे जमलेले आहोत. आशा सेविका जे काही आरोग्याच्या सेवेमध्ये मदत करत आहेत त्यांना खरोखर मानाचा मुजरा आहे माझ्याकडनं आणि त्यांना थोडंसं त्यांच्या हेल्थ आणि हायजीन याविषयी मार्गदर्शन करण्यासाठी मला तुम्ही इथे बोलवलं त्याबद्दल मी तुमची खरोखर मनापासून आभारी आहे. तुम्हा सगळ्यांच्या बरोबरीनेच आपण सगळेजण मिळून आरोग्याचं चांगलं काम असंच करत राहू अशी मी ग्वाही देते आणि माझे दोन शब्द थांबवते.